नमस्कार मंडळी, तर आज सकाळी घराबाहेर पाहिल्यानंतर अचानक आंब्याच्या झाडावर माझी नजर गेली बघा. तर इतकं छान आनंदाचं असं दृश्य होतं. तर म्हणजे निसर्गाची ही चाहूलच म्हणायची ना, आंब्याच्या झाडाला कसं झाडच पूर्ण बहरून गेलं होतं आणि ह्या निसर्गाचे ही चाहूल पाहून माझं मन अगदी आनंदानं भरून गेलं होतं बघा. म्हणून म्हटलं हा क्षण तुमचं तुमच्यासोबत मी शेअर करावा. तर म्हणून मग मी अशा प्रकारे तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर इतका छान त्याचा सुगंध पण येत होता बघा. आणि मग काय नंतर माझं असं रुटीन वगैरे सुरू झालं होतं बघा सकाळी. आणि आज मन मनाला एक वेगळीच शांतता आणि प्रसन्नता वाटू लागली बघा आंब्याच्या झाडाकडे पाहून. म्हणजे निसर्ग पण किती रूप बदलतो बघा त्याचे प्रत्येक वेळेस, म्हणजे हिवाळा असो, पावसाळा असो किंवा मग उन्हाळा असो, म्हणजे प्रत्येक झाडांचं पण एक वेगवेगळं वैशिष्ट्य आहे बघा. ज्या त्या ऋतूमध्ये जो जे ते झाड बहरले जाते असं म्हणतात. तसंच आपल्या आपलेही आयुष्य असते बघा आणि आपल्या पण आयुष्यामध्ये असंच प्रकारे आपणही रंग बदलतो, <laughs> रूप बदलतो प्रत्येक वेळेस. म्हणजे मुलांच्या बाबतीत झालं तर आपण मुलांसारखेच राहतो. एक गृहिणी म्हटलं की एक गृहिणीच राहते आणि एक वाईफ म्हटलं की ती वाईफसारखीच असते बघा. तर मग मंडळी, तुमचा पण असा सकाळचा रुटीन चालू झालं आहे का बघा. माझं तर चालू झालं आहे. मी मुलांचे टिफिन वगैरे करून दिले होते आणि मग असं माझ्या रोजच्या डेली रुटीनला मग मी स्टार्ट केलं होतं बघा. माझं काही थोडं आणखीन काम वगैरे राहिलं होतं. तर मी आज मुलांना म्हणजे टिफिनला तिळाच्या वगैरे पोळ्या करून दिल्या होत्या बघा. गुळ तिळगुळाच्या पोळ्या गोड थंडीमध्ये खावं म्हणतात असं. तर मग मला आज थोडीशी म्हणजे धावपळच होती आणि मग माझं असं म्हणजे फास्ट सुरू होतं. मला काही थोड्या आणखीन तशाच पोळ्या पण करून ठेवायच्या होत्या बघा एक्स्ट्राच्या तिळगुळाच्या, कारण उद्या होता रविवार. तर आमचं काहीतरी उद्याचं प्लॅनिंग होतं बघा. तर मग म्हटलं ते उद्या पण होईल आपल्याला, म्हणून मग माझं अशा प्रकारे सुरू होतं बघा. <laughs> मग म्हटलं चला आता आपण एक्स्ट्राच्या काही पोळ्या मला करायच्या होत्या त्या पण म्हटलं करून घ्याव्यात. आणि मग अशी धावपळ सुरू होती. एक गृहिणी म्हटलं की तिला काहीच एक जबाबदारी बघावी लागत नाही, तिला हर एक गोष्टीतून पार पडावं लागतं बघा. आणि मग मुलं वगैरे म्हटलं की मुलांच्या बाबतीत पण सगळा विचार हा करावाच लागतो. मग हे बघा माझ्या अशा पोळ्या वगैरे करून झाल्या होत्या. मी अशा नऊ दहा पोळ्या वगैरे केल्या होत्या. आता तुम्ही म्हणताल एवढ्या पोळ्या हिनी कशासाठी केल्या असतील गड्या गड्या, तर मग ही एका पार्टीची तयारी होती बघा. तर उद्या संडे होता तर आम्ही म्हणजे एक पार्टी करणार होतो. मग म्हटलं अशा गोड पोळ्या तिळाच्या राहतात पण ना, सगळंच आपल्याला एकदाच म्हणजे एवढा मोठा स्वयंपाक पण करणं होत नाही ना.
मग म्हणून मग मी विचार केला की म्हटलं मला थोडा वेळ पण होता आज, तर म्हटलं आजच आपण असं थोडंसं तयारी वगैरे करून ठेवूया. मग मी अशी मेथीची भाजी वगैरे धुवून घेत होते. आमच्या सरांना आज मेथीची भाजी खायची होती. मग म्हटलं चला मग मी अशी मेथीची भाजी वगैरे धुवून ठेवली. अगोदर हिरव्या पालेभाज्या ज्या असतात ना त्या आधी अशा धुवून ठेवायच्या असतात आणि मग नंतर त्या चिरायच्या असतात. क कुणी कुणी काय करतात की अगोदर चिरून घेतात आणि मग नंतर धुवून घेतात. पण ना अगोदर चिरून नंतर धुतलं की ते त्याच्यामधले सगळे विटॅमिन्स हे पाण्यामध्ये निघून जातात. मग मी काय करत असते, अगोदर त्या भाज्यांना धुवून घेत असते, हिरव्या पालेभाज्या वगैरे असल्या की, आणि मग नंतर त्या चिरून घेत असते बघा. मग ते पाणी वगैरे त्याचं हे होत होतं. भाजी धुवून मी जाळीवर ठेवली होती. म्हटलं पाणी वगैरे त्याचं निथळेपर्यंत आपण फुलगोबी वगैरे कट करून घेऊया. मग मी फुलगोबीला पण अशा प्रकारे गरम पाणी ठेवलं होतं बघा कढईमध्ये होण्यासाठी. आणि फुलगोबीमध्ये पण म्हणजे आतमध्ये काही घाण असती बघा, ती आपल्याला म्हणजे काही दिसत नाही डोळ्याच्या पाठीमागे. म्हणून म्हटलं चला मग असं कढईमध्ये वगैरे मग मी मीठ टाकून थोडंसं गरम पाणी ठेवलं होतं बघा करण्यासाठी. त्यामध्ये फ्लावर कट करून टाकला. मग तोपर्यंत टोमॅटो वगैरे कट करून घेतला. आणि साधी सिंपलच अशी माझी फ्लावरची भाजी असती बघा. आणि <laughs> मी काही जास्त फार काही मसाले वगैरे यूज करत नाही म्हणजे असे. आणि साधं सिंपल आपलं रोजचं जेवणच मला फार आवडतं म्हणजे. आणि आपली लाईफ ही साधी सिंपलच असावी बघा कधी पण. मग हे बघा मग मी जिरे मोहरी वगैरे टाकून घेतले होते. ते छान असे कडकडले पण होते. तेल पण गरम झालं होतं छान. तेल गरम झालं की जिरे मोहरी पण छान असे कडकडतात बघा, नाहीतर मग ते कच्चेच राहतात आणि मग त्याची टेस्ट पण लागत नाही. मग कढीपत्ता वगैरे टाकून घेतला आणि म्हटलं चला, मला ना म्हणजे इतर कामांपेक्षा तरी जास्त म्हणजे मला कुकिंगमध्ये माझं फार म्हणजे मला इंटरेस्ट आहे बघा. मला बाकीचे तरी इतर कामं <laughs> फारसे एवढे आवडत नाहीत, पण मला कुकिंग करायची म्हटलं की मला फार आवडती बघा. आणि मग काही पण I item वगैरे असू द्या, असे म्हणजे पदार्थ मला ते करायला खूप आवडतात. आणि ते माझं म्हणजे मला माझ्या आईने खरं तर म्हणजे मला सातवीला असता असतानापासून मला स्वयंपाकामध्ये घातलेलं आहे बघा. आणि मग माझं ते म्हणजे सगळेजण असं म्हणतात की मी माझ्या आईच्या हातावर हात वगैरे भाज्यांसाठी असं आहे म्हणून जशा माझ्या आई भाज्या वगैरे करते तसंच माझ्या पण भाज्या वगैरे होतात. तर मग वांग्याच्या भाजीला तर सगळेजण म्हणतात की म्हणजे हिच्या आईचीच सेम भाजी ही करते म्हणून. माझी मावशी ते तर मला नेहमी म्हणजे त्या त्या तरी इकडे आल्या किंवा मी तरी तिकडे गेले तर मला ती वांग्याची भाजी तरी अगोदर बनवायला लावतात बघा. आणि <laughs> म्हणतात की तुला आईच्या हातचीच टेस्ट आहे तुझ्या हाताला म्हणून. मग असे काही पदार्थ ठराविक असतात की ते म्हणजे आपल्याला सेम आपल्या आईसारखेच बनवायला येतात बघा. मग माझंही तसंच आहे. आणि माझ्या लहान म्हणजे लहान मुलाचंच काय, मोठ्या मुलाला पण माझ्या तसंच आहे बघा. तो पण म्हणजे कोणाचं एवढं आवडीने खात नाही. तो म्हणतो मम्मी मला तुझ्या हातची जशी टेस्ट लागते ना तशी मला म्हणजे कोणाचं खाऊ वाटत नाही बघ. मग त्याला तरी मी सारखं सांगत असते, नाही बाळा तसं नसतं, आपण सगळ्यामध्ये ॲडजस्ट करायचं असतं, प्रत्येक वेळेस मम्मी अवेलेबल नसती वगैरे. तर मग अशा प्रकारे समजून घेतात कधीतरी. मग हे बघा आता सध्या वटाण्याचा सीझन आहे, तर म्हटलं चला फुलगोबीच्या भाजीमध्ये आपण थोडेसे वटाणे वगैरे टाकून घेऊयात. आता वटाण्याचा सीझन म्हटलं की काय कशात पण वटाणेच, राईसमध्ये वटाणे, आमच्या इथे तर कशात पण वटाणे टाकून सुरू आहेत सध्या. सीझ जे सीझनेबल असतात ते तर म्हणजे खावंच म्हणतात बघा. तर मग हे बघा, मग मी अशी फ्लावर वगैरे पाण्यातनं काढून घेतली त्या ह्याच्यातून जाळीतून. आणि मग म्हटलं चला आता छान असे त्याला फ्राय वगैरे करून घेऊया. आणि तेलामध्येच करायची बघा शक्यतो ती वाफवायची, त्याला पाणी वगैरे जास्त सोडायचं नाही, पाणी टाकलं की ते बेचव होऊन जाते मग. आणि मग मी आता मीठ वगैरे टाकून त्याला छान हलवून असं त्याला वाफेवरती फक्त होऊ देणार आहे बघा, मी पाणी नाही वापरणार त्याच्यामध्ये. आणि मग नंतर ती वाफली की नंतर आपण त्याच्यामध्ये कूट वगैरे टाकून घेऊया. अगोदरच कूट टाकलं तर ते कढईला चिटकून जाईल बघा, मग त्याचं काही चवच लागणार नाही, म्हणून म्हटलं चला. आणि मग आता इकडे आपण ह्याची मेथीची वगैरे भाजी करून घेऊया. तर मग हे बघा तेल वगैरे छान गरम झालं होतं, मग मी जिरे मोहरी टाकून घेतली. तर मग आता उद्या तर होता बघा संडे, तर म्हटलं काहीतरी आता आमची प्लॅनिंग सुरू होती. तर <laughs> काय प्लॅनिंग सुरू होती मंडळी हे तुम्ही म्हणजे आमच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्की बघा. तर मग मला आज त्याचीच थोडीशी थोडीफार मी तयारी पण केली होती बघा. आणि संडे म्हटलं की मुलांना पण टाईम असतो आणि आमच्या सरांना पण टाईम असतो बघा. तर मग म्हणून मग आमचं असं प्लॅनिंग सुरू होतं. ह्या वेळेस प्लॅनिंग करून होतं म्हणजे थोडंसं, नाहीतर मग आमचं तर शक्यतो अचानकच प्लॅन ठरतो बघा, नाही नाही वेळेवरतीच चला चला वगैरे म्हणून बघा. मग मी अशा प्रकारे माझा लसूण वगैरे लाल झाला होता, मग मी त्यामध्ये मेथी वगैरे टाकून घेतली आणि ती पण अशी तेलामध्येच फ्राय होऊ देणार आहे बघा छान अशी. आणि मेथीच्या भाजीला जितका आपण लसूण टाकताल ना तितकी ती आणखीन छान अशी चव देते बघा आणि खूप छान लागते. मग मग म्हटलं आता मी सगळी राहिलेली मेथी वगैरे मध्ये टाकून घेते आणि मग मीठ वगैरे सोडून त्याला पण थोडंसं असं वाफेवरतीच होऊ देणार आहे. आणि घरामध्ये एकटं असलं की बघा म्हणजे आपल्याला असं वाटतं की मुलं वगैरे सकाळी स्कूल गेले की मग स्कूलमध्ये गेले की नंतर असं वाटतं की एका लेडीजला घरामध्ये काय काम असेल बरं का, सकाळीच सगळेजण जातात वगैरे. हो, पण मान्य आहे, सगळे सकाळी जातात, पण त्यानंतर बाकीची कामं किती असतात ना आवरण्यासाठी. सगळंच म्हणजे तिचं सगळं काम राहिलेलं असतं सकाळी. मुलांचं वगैरे आवरून देता देता ती तिच्या स्वतःकडे म्हणजे लक्ष पण देत नाही बघा. तर तुम्ही ह्या म्हणजे माझ्या मताला सहमत आहेत का बघा बरं. म्हणजे की आपण एक गृहिणी म्हटलं की मुलांचं वगैरे सकाळी आवरत बसलोत की आपल्याला आपल्या स्वतःकडे लक्ष द्यायला वेळच नसतो बघा सकाळी. तर मला तर अजिबातच वेळ नसतो सकाळी. जेव्हा मग माझे मुलं वगैरे स्कूलमध्ये गेले की मग मी माझं म्हणजे मला चहासुद्धा जरी प्यायचा असला तर मला मुलं आहेत तोपर्यंत मला चहासुद्धा प्यायला वेळ नसतो बघा. आणि मग मुलं गेले की मला अगोदर कधी मी चहा घेईन असं मला होतं बघा सकाळी. तर <laughs> मी मुलं गेले की अगोदर पाच मिनटं चहा वगैरे घेत असते स्वतःसाठी थोडंसं मग, आणि मग पुढच्या कामाला वगैरे सुरुवात करत असते बघा. आणि आता थंडीच्या दिवसामध्ये म्हटलं की मग कामच सुधरत नाही बघा पटकन. तर तुम्हाला पण मैत्रिणींना असंच होतं का बघा? मला तर सकाळी सकाळी असंच होते बघा. मग अशी अशी छान अशी भाजी वगैरे आता आपली झाली होती बघा आणि किती छान हिरवी हिरवी दिसत होती बघा ती. आणि मग आता त्याला असं तेलामध्येच मी छान असं होऊ देणार आहे. आता खोबऱ्याची चटणी वगैरे म्हटलं लगेच वाटून घेऊया. आणि मग मंडळी तर आम्ही उद्या म्हणजे कशाची पार्टी वगैरे करणार आहे, आम्ही कुठे जाणार आहोत, तर तुम्ही उद्याच्या ब्लॉग नक्की बघा. आणि तुम्हाला माझा हा ब्लॉग कसा वाटला आहे तर आणि तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हे बघा मग मी आता ही ड्राय अशी खोबऱ्याची चटणी वाटून घेणार आहे. तर ह्यामध्ये मी मिरची, जिरे आणि मीठ वगैरे टाकणार आहे. ड्राय म्हणजे टिकते पण ना बऱ्याच दिवस, आणि ओली केली की ती राहत नाही बघा, आपण दोशाला वगैरे करतो तशा प्रकारे. आणि हिवाळ्यामध्ये कुठली पण तुम्ही चटणी खाते म्हणजे तोंडाला एक वेगळीच चव देते बघा त्या चटणीचं. तर मग हे बघा आम्ही वेळामुशाला वगैरे गेलो होतो त्यावेळेस गावाकडनं असं मी लाल तिखट ते आणलं होतं तिकडून येताना. तर किती छान त्याला कलर वगैरे होता. आणि मग म्हटलं ते सपकच होतं आणि मग खोबरं कसं थोडं असं गोड असतं ना, गुळचट असतं, म्हणून म्हटलं त्यामध्ये थोडंसं आपण लाल तिखट हे जास्तच टाकावं, म्हणजे चटणीला पण छान असं टेस्ट येईल म्हणून मग मी छान असं टाकलं होतं बघा. आणि म्हटलं आता त्याला मिक्सरमध्ये वगैरे वाटून घेऊया आता. आणि खोबऱ्याची चटणी खाल्लेली छान असते बघा हिवाळ्यामध्ये, ते त्याच्यामध्ये ऑइल वगैरे असतं ना, मग ते आपल्या हाडांसाठी वगैरे म्हणजे मजबूतीचंच असतं, म्हणून लेकरांना वगैरे पण दिलं पाहिजे आपण मुलांना वगैरे. तर हा लसूण पण आमचा गावरान होता शेतातला, तर ह्या आपण थोडासा जरी टाकला तर ह्याचा स्मेल खूप छान येतो बघा चटण्यांमध्ये. मग मी असं लसूण वगैरे सोलून ठेवलेला असतो माझा फ्रीजमध्ये डब्यामध्ये. मग मी अशी मिक्सरमध्ये वगैरे फिरवून घेतली बघा चटणी. आणि मग आता म्हटलं चला लगेच डब्यामध्ये वगैरे पॅक करून घ्यावी घेऊन जाण्यासाठी पण. आणि मग नंतर राहिलेली काही आपण टिफिनमध्ये वगैरे घरीच अशी काढून घ्यावी. तर मग मग माझा आजचा सकाळचा दिवस तर खूपच छान गेला होता बघा मंडळी. तर तुम्हाला पण माझा ब्लॉग बघून म्हणजे छान असं वाटलं का की निसर्गाची कशी चाहूल लागलेली आहे बघा. आणि निसर्गामध्ये जसा बदल होत आहे तसा आपण पण म्हणजे थोडाफार बदल केला पाहिजे बघा. आणि म्हणजे आपल्या विचारांमध्ये प्रत्येक गोष्टींमध्ये. चला तर मग आता आपण भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. श्री स्वामी.